संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी शिवारात बुधवारी एकोणावीस मार्च रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास मालवाहू ट्रक आणि दुचाकीच्या अपघातात एक महिला ठार तर दोघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. पुणे - नाशिक बाह्यवळण मार्गावर गुंजाळवाडी शिवारात रस्त्याचं काम चालू असून यामुळे वाहतूक सर्व्हिस रस्त्याने वळविण्यात आलेली आहे. दरम्यान बुधवारी मालवाहू ट्रक क्रमांक एम एच बारा एन एक्स चौतीस ऐंशी या रस्त्यानं जात असताना पलटी झाली. त्याचवेळी पुढे जात असलेली दुचाकी क्रमांक एम एच सतरा के बेचाळीस एकोणपन्नास या ट्रकच्या खाली सापडल्याने तिच्यावरील महिला सरिता गोपीनाथ फटांगरे वय पंचेचाळीस राहणार बाळेश्वर ही जागीच ठार झाली. तर गोपीनाथ फटांगरे वय पन्नास आणि रवींद्र गोपीनाथ फटांगरे वय चोवीस हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग मदत केंद्राच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघाताची उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.